अंबादास दानवे तुम्ही विश्वप्रवक्त्यांची काय साफसफाई करून विरोधी पक्ष नेते झालात हे सगळ्यांनाच माहीत आहे तुमचे शिल्लक प्रमुख शेपूट घालून दिल्लीश्वरांपुढे हिंदुत्वाबद्दल शिवतीर्थावर ब्र सुद्धा काढू शकले नाहीत त्यामुळे सिल्वर ओकच्या तुकड्यांवर जगणाऱ्यांनी आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्याबद्दल न बोललेलं बरं मध्ये काहीतरी धारावीला म्हणे मोर्चा काढला होता तुमच्या शिल्लक सेना प्रमुखांनी पुढे काय झालं हो त्याचं आदानींकडून कुठला तुकडा मिळाला की त्याच्या मोर्चांच्या मागण्यांबद्दल आपले शिल्लक सेनाप्रमुख आणि आपण ब्र सुद्धा काढत ते। नाही तेव्हा आमच्या भानगडीत पडू नका आपलं काय ते संभाजीनगरमधून उमेदवारीचं होतं का ते पहा आणि नंतरच बोला तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी